नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याचे बरेच जणांचे जे आहे खात्यामध्ये पैसे आलेले आहे आणि काही लोकांचे जे आहे पैसे अद्यापपर्यंत आले नाही. त्यांच्यासाठी त्यांना काय करायचं आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे. याच्यामध्ये दोन तीन प्रॉब्लेम असू शकतात. एक तर बँकेमध्ये तुमचं जे अकाउंट नंबर टाकलेला आहे ते आधार लिंक नसेल तर त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मेजर प्रॉब्लेम जो आहे आधार लिंक नसेल खातं, खात्याला हे आधार लिंक असेल, कारण सरकार जे पैसे पाठवते ते महा डी बी टी मार्फत आधार कार्डवर पैसे पाठवत असते. तर आधार कार्ड तुमचं हे बँक खात्याला लिंक असेल किंवा ज्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असेल त्या खात्यावरती दोन तीन खाते असेल तर एका कुठल्याही खात्याला ते लिंक असेल तर त्याच्यावरतीच तुमचे पैसे येतील. ते तुम्हाला कसं चेक करायचं आहे, कुठल्या खात्याला तुमचं आधार लिंक आहे किंवा कुठल्याच खात्याला आहे नाही, याच्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. याच्यावरती तुम्हाला इथे आधार सीडिंग ऑप्शन, तुम्हाला बँक आधार सीडिंग स्टेटस हे जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते यू आय डीची resident U I D I gov dot in bank mapper नावाचं हे जे आहे पेज इथे दिसतं, याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर माय आधारची साईट ओपन होते. इथे लॉग इन करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे चेक करण्यासाठी. जर आधार कार्डला मोबाईल नंबर चेक लिंक नसेल तर मग तुम्ही चेक करू शकत नाही. मग तुम्हाला बँकेत जाऊनच बघावं लागेल की कुठलं खातं लिंक आहे. जिथे कुठं तुमचे खाते असेल तिथे तुम्हाला जाऊन भेट द्यावी लागेल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार नंबर तुम्ही टाकला, त्यानंतर हा समोर एक कॅप्चा कोड येतो, तो सुद्धा तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर आधी आधार नंबर आणि नंतर हा कॅप्चा, त्यानंतर मग ओ टी पी येईल तुमच्या आधार कनेक्टेड मोबाईलवरतीच ओ टी पी येईल. तर ओ टी पी यांनी पाठवलेला सक्सेसफुली. इथे मी लॉग इन बटनवरती क्लिक करत आहे. त्यानंतर हे इथं जे आहे आधारचं माझं लॉग इन इथे ओपन होत आहे. तर इथे सध्या एरर दाखवत आहे, एरर इन ॲक्सेसिंग सर्व्हिसेस. पुन्हा आपण एकदा ट्राय करू. एक वेळा हा एरर दाखवत होतो जेव्हा आपण आधार कार्ड हे टाकतो त्याच्यामध्ये, एक वेळा सुरुवातीला एरर दाखवतो, नंतर मग पुन्हा करून बघायचं, पुन्हा ते लॉग इन होऊन जातं. अजून एक वेळा आपण ट्राय करू. तर मी इथे माझा आधार कार्ड नंबर आणि हा कॅप्चा कोड टाकून द्यायचा तुम्हाला. इथे हा बाजूचा जो कोड आहे तो ॲज it is टाकायचा आहे. त्यानंतर O T P log in with O T P करायचा आहे. तुमच्या जे मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल.
तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकून मग लॉग इन करून घ्यायचा आहे. तुमचं लॉग इन मग याच्यामध्ये होऊन जाईल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे बँक सीडिंग स्टेटस हे जे ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे तुम्हाला दिसेल बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह. जर इनॅक्टिव्ह असेल तर तुमचं आधार लिंक नाही आहे हे समजून घ्यायचं आणि जिथे कुठे खातं असेल हे जर इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला तिथे जाऊन ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तुमच्या खात्यावरती जे आहे आधार कार्ड अटॅच पाहिजे आहे. तर इथे जे आहे या खात्याला अटॅच आहे बँक ऑफ महाराष्ट्र हे दाखवत आहे, आधार नंबर आणि हे डेट कधी अपडेट केलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व करून घ्यायचा आहे. जर हा प्रॉब्लेम नसेल मग अजून कुठला प्रॉब्लेम असेल, पैसे आले नसेल तर मग तुम्हाला जे आहे कस्टमर सर्व्हिस नंबर इथे दिलेला आहे, इथे लाडकी बहीणच्या याच्यावरती तुम्हाला मिळून जाते. इथे लॉग इन केल्यानंतर इथे बघायला मिळते आपल्याला कस्टमर नंबर, हेल्पलाईन नंबर, किंवा गुगलवरती टाकला आपण हेल्पलाईन लाडकी बहीण हेल्पलाईन नंबर, तर याच्यावरती तुम्ही जे आहे इथं बघा वन एट वन याच्यावरती तुम्ही जे आहे किंवा हा जो नंबर आहे याच्यावरती तुम्ही याला संपर्क साधू शकता. इथे नंबर दिलेले आहे वन एट वनवर तुम्ही मदत मागू शकता. तरीही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काही शंका असेल तर नक्की जे आहे कमेंट करा. धन्यवाद.